मुलांची फरमाईश होती खूप दिवसाची व्हेज सँडविचची, तर ते आज बनवले. आणि मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे आबांना पण किचनची खूप आवड आहे, नवीन नवीन पदार्थ खाऊ घालायची. हां, त्याच्यानंतर आता भावांचं पण हॉटेलिंगमध्येच बिझनेस आहे. <laughs> हां, आणि त्याच्यानंतर आता आपण एक हॉटेल सुरू करायचं का?
हो हो, नक्कीच करू ना आपण पण.
हां, एक हॉटेल आपल्याला सुरू करायला लागतं.
नक्की नक्की करू करू करू.
हां, आज नाही तरी मुलांना डबा दिला का, मुलं शाळेत डबा घेऊन जाताना तर त्यांच्या डब्याच्या चटण्या खाल्ल्या, भाज्या खाल्ल्या का त्यांचे मित्र म्हणतातच, तुझ्या मम्मीला सांग ही भाजी बनवून द्यायला, ते द्यायला.
हो हो. आणि पोह्यांचा चिवडा तर बापरे, पोह्यांचा चिवडा जर बनवून दिला ना तर पोरं म्हणायची की नाही नाही नाही, परत मम्मीला सांग चिवडा बनवायला पोह्यांचा.
पोह्यांचा चिवडा स्पेशल. हो ना, आता आपण काय करू, एक कॉलेजजवळ कॅन्टीनच सुरू करू.
आणि अ, बटाट्याची सुकी भाजी, म्हणजे आमचे सगळेच पोरं डब्याला जे नेतात ना ते सगळंच प- शाळेतल्या पोरांना फार आवडायचं.
हो ना, खूप आवडतं त्यांच्या फ्रेंड्समध्ये पण बरं का.
हो
मग त्यांची पण तीच फरमाईशन असते, तुझ्या मम्मीला सांग कांद्याची चटणी बनवून द्यायला,
हो, कांद्याची चटणी, टमाट्याची चटणी.
चटणी, बटाट्याची भाजी,
हो.
मिसळ. आता आपण एक कॅन्टीनच सुरू करू.
<laughs>
हा, कॅन्टीन व्यवसाय सुरू करायला लागतं आता.
करू करू, नक्कीच करू.
चालेल, तर चला, तुम्हाला कसे वाटले या तुम्ही पण व्हेज सँडविच खायला, आणि कसे वाटले.
या तुम्ही पण.